पुण्यामध्ये आपण महायुतीत लढणार आहोत का वेगळे?
तुम्ही मुंबईची चर्चा करताय, पुण्याची करताय?
नाही नाही, एकूण बाहेर पण अशी स्थिती आहे.
मग जनरल प्रश्न विचारा, त्याचं उत्तर देईल.
नाही, ठीक आहे, मुंबईतली काय स्थिती आहे?
मुंबई महायुती म्हणून लढू आणि महायुती म्हणून जिंकू.
बर
हा, त्यात नवाब मलिक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा असेल तर ते मान्य नाही, त्यांच्याबरोबर आम्ही बसू शकत नाही.
बर बर
वरिष्ठांना आम्ही कळवलंय.
बर महायुती म्हणून जेव्हा तुम्ही लढवाल तेव्हा जर महायुतीची सत्ता आली, म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता एकूण तुमचं वा-, तुमच्या बा-, ब-, वातावरण फेवरेबल आहे एकूण निवडणुकींना, म्हणजे राज ठाकरे यांचे देवेंद्रजींबरोबर, यांचे मोदीजींबरोबर आणि अगदी असं मी म्हणेन की अजूनही आशिषजींबरोबरही जे काही संबंध राहिलेत, उत्तम राहिलेले आहेत आत्तापर्यंत, भविष्यामध्ये पोस्ट अलायन्स हे राज ठाकरे हे महायुतीबरोबर करतील किंवा भाजपबरोबर करतील?
बघा, आमचं उत्तर स्पष्ट आहे. आम्ही एकनाथ शिंदेजींचा पक्ष मुंबईत नवाब मलिक नसेल तर अजितदादांचा पक्ष, नवाब मलिक असेल तर नाही. आर पी आय रामदास आठवलेंचा पक्ष, हे आम्ही एकत्र आहोत. आम्ही एकत्र लढू, आम्हाला एकत्र जिंकू. आम्हाला आज कोणाची गरज नाही.